करवीर तालुक्यातील परिते परिसरात गव्यांच्या कळपानं अक्षरशः धुमाकूळ घातलाय. रविवारी दोन शेतकऱ्यांवर गव्यानं हल्ला केला. या हल्ल्यात शेतकरी गंभीर जखमी झालेत. आरे आणि गाडेगोंडवाडी परिसरात बिबट्याचं दर्शन झाल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. वन्य प्राण्यांचा मानवी वस्तीत वाढलेला वावर धोकादायक ठरत आहे. करवीर तालुक्यातील परिते परिसरात रविवारी गव्याच्या कळपानं धुमाकूळ घातला. प्रतीक गणपती पाटील आणि साताप्पा कुंडलिक पाटील हे शेतकरी गव्याच्या हल्ल्यात गंभीर जखमी झालेत. म्हाळुंगेकडे जाणाऱ्या रस्त्यालगत असलेल्या शेतामध्ये प्रतीक काम करत होता. पाठीमागून आलेल्या कळपातील गव्यानं त्याच्यावर हल्ला केला. पोटामध्ये शिंग घुसल्यानं प्रतीक गंभीर जखमी झालाय. त्यानंतर पाटील नाळवा नावाच्या उसाच्या शेतात साताप्पा पाटील यांच्यावर गव्यानं हल्ला केला. जखमी शेतकऱ्यांवर उपचार सुरू आहेत.
काल दुपारच्या वेळेत चार गव्यांनी गावात आगमन केले. त्यानंतर आम्ही प्रत्येक नागरिकांना सांगितले की गावात चार गवे आलेले आहेत. त्यातील दोन गवे भोगावती मार्गावर निघून गेले आणि दोन गवे उसातच असल्यामुळे आमच्या लक्षात आलं नाही. त्यावेळेस पाणी चालू होतं. आमच्या मित्र सातापा पाटील हे अचानक आत गेल्यानंतर त्यांच्यावर दुसऱ्या गव्याने हल्ला केला. ते गंभीररित्या जखमी झालेत. त्याला सी पी आरमध्ये आम्ही उपचारासाठी दाखल केले. परत गावातील सर्व नागरिकांना कळवले की गावात गवे आलेले आहेत, किती आहेत हे काय आपल्याला माहीत नाही, चार तरी आम्हाला दिसलेले आहेत. त्यातील दोन गवे भोगावती मार्गावर निघून गेले आणि दोन गवे शेतातच अडकून पडले.
दरम्यान गेल्या तीन दिवसांपासून गाडेगोंडवाडी, आरे, सडोली, बाचणी परिसरात बिबट्याचं दर्शन झालंय. पायाच्या ठशावरून या परिसरात बिबट्याचा वावर असल्याचं वनविभागानं स्पष्ट केलंय. त्यामुळे या परिसरातील शेतकऱ्यांमध्ये बिबट्या, गवे आणि इतर प्राण्यांची दहशत निर्माण झाली आहे.